आमच्या संपर्कात सर्वच मात्र चोरून भेटतात, भाजपा आमदार शिवाजी कर्डिलेंनी ही टीका केली आहे. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरेंसह त्यांनी थोरातांवर निशाणा साधलाय. विरोधक भाजपात प्रवेश देण्याची मागणी करतात. Congress सह महाविकास आघाडीला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडलं होतं, आता महायुतीसोबत जाण्याची शर्यत लागली असं देखील शिवाजी कर्डिले यांनी म्हटलंय.
प्रत्येकाला स्वप्न पडत होतं का आता मी Sharad Pawar गटाच्या लोकप्रतिनिधीला असं वाटत होतं की आम्ही मुख्यमंत्री होऊ. Uddhav Thackeray गटाला वाटत होतं आम्ही मुख्यमंत्री होऊ, Congress ला वाटत होतं आम्ही मुख्यमंत्री होऊ. परंतु आता ते तर मुख्यमंत्री होणारच, त्यांचाच पराभव झाला. ही परिस्थिती प्रत्यक्ष कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळण्याचं काम झालं. आणि त्यांचा जो काय आपण पाहतो का आजचा वाद नाही, तर निवडणूक जाहीर झाल्यापासूनच आपण पाहतो का त्यांच्या एकमेकामध्ये मतभेद होते, विचार नव्हते. आणि आता तर परिस्थिती अशी झाली की यांची शरत लागली, आधी कोण आता महायुतीबरोबर जातंय हे प्रयत्न करण्याचं काम प्रत्येकजण करू राहिले.